गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. छानपैकी आज सकाळ सकाळ इकडून सुरुवात. देवाची देवपूजा ही केली आणि रांगोळी तर कशी घातली, फुलं सगळी पाकळ्या काढून काढून ह्याच्या झेंडूच्या. सकाळ सकाळ असं मस्तपैकी सूर्य लिंबाच्या वरून असं दोन्ही लिंबाच्या वरून वरती आलाय. चला देव पण पूजा पूजा करून मस्तपैकी हो आमच्या देवाला पण सगळे बरं का. हे आम्ही त्या दिवशी आणलं होतं. धूप लावली, आमच्या अगरबत्ती संपली आता आणायची. मी हे केलेलं आहे. अगरबत्ती आम्हाला लय लागते, मोठा पुडा लागतो, पुरत नाही. सकाळ संध्याकाळ सारखी इकडं तिकडं लावायला लागतं. फुलांची रोज रांगोळी असते ताजी ताजी. तर चला बाहेरचं सगळं आवरलं, गुरांना खायला टाकलं, धार काढली. आता मस्तपैकी शिमला मिरचीची भाजी करायची. आता चला चिरून घेते, चहा मांडते आणि मिरची चिरून घेते. आज शनिवार आहे, पोरं पण शाळेत गेली. आता बापू कुठे गेल्यात काय माहित, दूध घालायला जावं लागेल, बापूंलाच लावावं लागेल. रेशनिंग आणायला गेलं तर पण अनेक महागारी आलं, दार वारा काढावं लागतं. चूल पेटायला घातली आधी, म्हणलं बाहेरचा हार आणून छान चूल पेटणार. तर मस्तपैकी मिरची चिरून घेतली. दोन चार दिवस झालं तिला आणलेली, खराब होऊन जाईल. मस्तपैकी शिमला मिरची करूया. तिकडे चहा ठेवला आलं टाकून. एकदा चहा द्यायचा त्यांना द्यायचा, दिला नव्हता. म्हणलं चला बाहेर पण तुम्ही बघितलं, वारं खूप सुटले आणि झाडायचं राहिलेलं आहे. घरही पण म्हणलं भाजी शिजायला घाला. मस्तपैकी मिरची चिरली आता छान. आता कोथिंबीर लसूण नीट करते. तर वर का चहा पण उकळला. या तुम्ही पण चहा प्यायला सकाळ सकाळ. कोंबडा आलाय बाहेर. मिरची चिरली आणि ध्यानात आला गुरांना खायला नाही टाकलं म्हणून गेली गुरांना खायला टाकाय. कोंबड्याची मजा. आणि हो का इकडं कुत्री झोपल्या ती. गुरांना खायलाही टाकून आली. कसं गुरांना खायलाही टाकावं लागतं, नाही तर गाय इतकी वराटते ना तिचे पार सुचतच नाही म्हणून तशीच गेली. तर वर आत्या आल्या, हिथनं गेला आणि तिकडं जाऊन वराडला. असला तर आहे. आहेत अजून दोन दिवस टायमिंग आहे, थांबा. दोन्हींचं पण दोन्ही एकूण टाकायचं, दोन्ही नाही ठेवायचं. लय कालवा खात्यात. कुठं गेला कशाने तरी धरला होता ते, त्याचं शिपूटच तोडलंय, त्याला शिपूटच ठेवलेलं नाही. <laughs> हो का चालतो इथं कसं बघितलं का.
गेला. दुसरी कुत्री मला वाटतं पिल्लांपाशी झोपली काय म्हणून. मिरची तळून हे करून घेतली सगळं. आधी तेलात तळून घेतली, वाटण काढून ठेवले शेंगदाण्याचा कुटा आणि कोथमीर, आणि इकडं कांदा आणि हे सगळं थोडीशी पातळ करायची असेल रशी.
हा. हं. टमाटर.
आज पोरंही घरी ना मोकळी नाही करायची म्हणून
पोरं घरी पोट भरत नाही तो अन्नाचं. अन्नाला लागते करून.
रानात ही जायचं म्हणल्यानंतर न्यायची म्हणलं तरी लागतं. डबल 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 भाजी करण्यापेक्षा तळून घेतले.
सांगायला काय रोग आलाय काय करणार. हम्म.
आज काय चपात्या नाहीत, आज भाकरी त्या.
करायचं कडे भरून.
छान असं हो का कस काय तळ तेलाचं चाललंय.
केलं तर मस्त चाललंय.
काय झालंय दूर व्हायला काय जणू, आणि मोबाईलवरच ये दूर आला पण म्हणा.
नाही ती आता होईन की.
वारं सुटलंय ना त्याच्यामुळं ती घरात तसं होतं हो असं. मग अशी सूर्य कुठं होता ना आता कुठं आला पार.
कुठं आला ग?
लय ह्या झाडाच्या ह्याच्यावर आला पार बघा, लांब आलाय आता.
लांब आला असं.
आता मी कपडे निर्म्यात घातली, गुरांना खाया टाकलं. चला म्हणलं म्हणलं मिरची मी ही करत होतो तर आते आल्या तिकडे गेलते अश्विनीच इकडे, म्हणलं आपलं त्यावर चिरून हे करून ठेवून मग जावा.
ती गेली की रानात मी आलती ती.
हम्म
मग म्हणलं आता कुठं निघाले ते म्हणल्यावर चला म्हणलं चप्याचं म्हणजे आता घेतला आणि तिथला एकच आहे ते.
हम्म हा त्यांना गडबड होती चुलीमुळे असं होतंय. तर असो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
अयो कडपत्ता राहिला की अजून.
टाका की जाते मी ही कराय, त्यांना पण चहा द्यायचा आहे. चहा राहिला होता मगाशी तसाच मी गेली गुरांना खाय टाकाय तशीच राहिली. आता चहा देते ते त्यांना नेऊन देते.
तरी एकदा उठ.
आता हे सगळं भाजून घेतलंय, नुसती मिरची टाकायची आहे. चला तुम्ही कशी मिरची करता ते सांगा. आणि बापू पो दूध घालाय गेलं नाही तर
ती परतून घेतली का नाही आणि मग त्याला सोडायची.
दूध राहिले घालायचं,
बापू गेला आता, बापूला लय काम आहे.
पण बापून पोरं घरी नाहीत म्हणलं बापूंच्या ध्यानात पाहिजे दूध घालायचंय म्हणलं आता
फोन लावते आता.
तर बोलावं लागेल, दूध नाही तर खराब होऊन जाईल. नऊ वाजून गेले तर.
ते रानात गेलं.